स्वागत करण्या अतिथींचे शब्द सुमला स्वागत करण्या अतिथींचे शब्द सुमन. दीप प्रज्वालन संपन्न होत आहे. समईला सात ज्योती असतात. एक ज्योत ज्ञानाची, एक ज्योत स्नेहाची, एक ज्योत प्रेमाची, एक ज्योत मानवतेची, एक ज्योत बुद्धीची, एक ज्योत भावनेची आणि एक ज्योत एकात्मतेची. अशा या सर्व मिळून अज्ञानाचा अंधकार दूर सारू.
राखणे योगामुळे शक्य आहे. म्हणून नित्यनियमाने योगा करा व निरोगी राहा. धन्यवाद.
धन्यवाद सर. नुकतेच आपल्या व्यासपीठावर आपल्या धुळे जिल्ह्याचे लाडके सुपुत्र, संपूर्ण महाराष्ट्राचेच काय तर संपूर्ण भारताचे लाडके सुपुत्र, सर्व सन्माननीयांचा थोडक्यात परिचय व सत्कार करूया. सर्वप्रथम माननीय आपल्या धुळे शहराच्या प्रथम नागरिक माननीय सौभाग्यवती कल्पना काकू महाले, महापौर धुळे महानगरपालिका धुळे. सर्व मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करावी. माननीय विनंती की सत्काराचा स्वीकार करावा. आपले पुढचे व्यासपीठ
अष्टांग टेकवा, गुडघे, छाती, कपाळ जमिनीवर ठेवा. कपाळ, छाती, खांद्यावर उचला, सावकाश, हात सरळ, सावकाश.
महापौर माननीय कल्पना काकू महाले, धुळे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय दिलीप पांढरपट्टे साहेब, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गंगाधरन साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक माननीय श्री रामकुमार साहेब, धुळे मनपाचे आयुक्त माननीय सुधाकरजी देशमुख, या कार्यक्रमाचे स्वागताध्यक्ष माननीय चंद्रकांतजी काका केले, धुळे एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष रवीजी बेलपाठक, क्रीडा भारतीचे देवगिरी प्रांताचे प्रांतमंत्री भिकाजी बारसे सर, भाजपाचे महानगरचे जिल्हाध्यक्ष अनुपजी अग्रवाल.
ओम ह्रां मित्राय नमः. एकला समोरून हात वर आणायचे, एक समोरून हात वर, कोपरे सरळ, आकाशाकडे बघा, नॉर्मल ब्रिथिंग. दोनला गुडघे सरळ ठेवून कमरेत सावकाश पुढे वाका. दोन, हळुवारपणे आपले हात, हाताची बोटं जमिनीवर ठेवण्याचा प्रयत्न करा, गुडघे सरळ. तीनला सावकाश गुडघे वाकवा, तळ हात जमिनीवर ठेवा आणि डावा पाय मागे. तीन, डाव्या पायाचा गुडघा जमिनीवर ठेवा, वर पायाचे आकाशाकडे बघा, संत श्वसन. चारला उजवा पाय मागे, दोन्ही पाय जुळलेले. चार, गुडघे सरळ, पाय जुळलेले आहेत, दृष्टी आपले समोर. पाचला सावकाश गुडघे टेकवा. पाच, गुडघे, छाती, कपाळ टेकवा जमिनीवर, कोपरे हात दाबलेले आहेत, उभे आहेत, अष्टांग स्थिती. सहाला सावकाश कपाळ, छाती, खांदे उचला. सहा, हळुवारपणे हात सरळ करा, पूर्ण सरळ, मागे पाय जुळलेले आहेत. सातला सावकाश गुडघे मांड्यावर उचला आणि कमान करा. सात, कमरेचा भाग वर करा, कपाळात जाऊ द्या, मागे टाचा जमिनीवर दाबण्याचा प्रयत्न. आठला डावा तळपाय उचलून दोन्ही हातांच्या मध्ये. आठ, मागे उजवा पायाचा गुडघा जमिनीवर, पुन्हा कमरेचा भाग आत दाबा.
संगच्छध्वं संवदध्वं संवो मनासि जानताम्। देवा भागं यथा पूर्वे. नॉर्मल ब्रिदिंग करा. एका ठिकाणी नजर स्थिर ठेवा, तर मेंदूला तोल सांभाळण्याची चांगली सवय होते. आपण शरीर उचला, तळहात जमिनीवर सर, तळहात जमिनीवर चिकटलेले, तळहात असं बाजूला खांद्यांच्या रेषेत सरळ. वर पाहण्याचा प्रयत्न करा, आकाशाकडे बघा. नॉर्मल ब्रिदिंग. सावकाश आसन सोडायचंय. एक श्वास सोडत कपाळ जमिनीवर आणा आणि नमस्कार स्थिती. आता नंतरचे दोन सूर्यनमस्कार आपण संगीतच्या पद्धतीने करून घेणार आहे. आणि वर आपण पाहतोय आकाशाकडे. नॉर्मल ब्रिदिंग, संत श्वसन ना गुडघ्यांचे मांड्यांचे स्नायू मजबूत व्हायला मदत होते. दोन्ही हातांची कार्यक्षमता आणखी सुधारायला मदत होते. आता हळूवारपणे श्वास घेत वर यायचंय. एक श्वास घेत हात वर आणलेले. दोनदा सावकाश पायाचा पंजा फिरवा. तीन, सावकाश हात खाली. संजानाना उपासते. सावकाश डोळे उघडायचे आहेत. समोर पाय सरळ करायचे आहेत. त्यांना दोन्ही पाय जोडलेले, गुडघे सरळ झालेले आहेत, कपाळात जाऊ द्या. समोरून हात वर आणा, सावकाश हात वर आणा, मागे वाका. नमस्कार स्थिती. आणखी हात समोरून वर आणायचे आहेत. सावकाश कमरेत पुढे वाका. तीनला सावकाश डावा पाय मागे, सावकाश उजवा पाय मागे आणा. हस्तांग टेकवा, गुडघे छाती. श्वास घेत मान सरळ, श्वास सोडत मान उजव्या बाजूला ना, उजव्या बाजूला वाकलेली. श्वास घेत मान सरळ, श्वास सोडत मान डाव्या बाजूला वाकलेली. श्वास सोडत, श्वास सोडत उजव्या बाजूला सगळ्यांनी पीळ द्यायचा आहे. उजव्या हाताकडे पाहण्याचा प्रयत्न करा. तळपाय स्थिर ठेवा, पंजा हलवू देऊ नका. नॉर्मल ब्रिदिंग सुरू ठेवा.
तर श्वास घेत समोर हातानं आणि सावकाश हात खाली. आता गुडघा संचालन. एकला श्वास घेत दोन्ही हात समोर सरळ करा. एक, दोनला सावकाश गुडघे वाकवा. पूर्ण खाली बसू नका, थोडे अर्धवट बसलेले आहेत. पाठ आणि मान सरळ. आता हळूहळू पुन्हा श्वास घेत सरळ व्हायचे. अजून आपल्याला चक्र काढायचंय. मान सावकाश डाव्या बाजूला, मागे, उजव्या बाजूला, खाली, मान सरळ. मानेचं चक्र आपण काढलेलं आहे. आता आपल्याला स्कंद संचालन प्रकार करायचे आहेत. हात खाली आलेले आहेत, तळ हात पायांना चिपकलेले. एकला बाजूने हात सावकाश वर न्यायचे, बाजूने हात वर आणा, दोन्ही हात बाजूने वर. नॉर्मल ब्रिदिंग करा. एका ठिकाणी नजर स्थिर ठेवा, तर मेंदूला तोल सांभाळण्याची चांगली सवय होते. स्थिर ठेवा, पाठ आणि मान सरळ ठेवा.
चांगलं आरोग्य हे उत्तम वरदान आणि म्हणून आपली जी परंपरा आहे 3000 वर्षापासनं ती ही फक्त संकल्पना आहे. तळागाळात आणि सगळ्यांपर्यंत पोचवण्यासाठी एक निमित्त आहे, परंतु हे दररोज व्हायला पाहिजे अशा पद्धतीचा संदेश घेऊन आज आपण हा दिवस साजरा करतोय. मला संयोजकांनी बोलवलं त्याबद्दल त्यांचा ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.